जय श्री स्वामी समर्थ. तुमच्यासोबत पण असं होतं का? काही लोक तुमच्या तोंडावर, तुमच्या पाठीमागं तुम्हाला बेइज्जत करायचा प्रयत्न करतात. त्यावेळी तुम्हाला खूप राग येतो. असं वाटतं की त्याला आत्ताच्या आत्ता उत्तर देऊ, की त्याचं कायमचं तोंड बंद होईल, की तो कधीही माझ्या नादी लागला नाही पाहिजे. पण थांबा, शांत राहा. हीच वेळ आहे शांत राहण्याची आणि आपल्या रागावर कंट्रोल करण्याची. जेव्हा समोरचा तुम्हाला बेइज्जत करत असेल तेव्हा तुम्ही शांत राहिलं पाहिजे आणि तीच तुमची ताकद बनू शकते. आणि तुमची ताकद बनण्यासाठी मी तुम्हाला 6 मुद्दे सांगणार आहे. पण हे मुद्दे सांगण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंटही करा. पहिला मुद्दा, रागात दिलेलं उत्तर नेहमी आपल्याला कमजोर बनवतं. एखादा तुम्हाला बेइज्जत करत असेल तर त्याचा हेतू हाच असतो की तुम्हाला राग देण्याचा. तुम्ही रागात भांडत बसला, वादावाद करत बसला तर त्याचा हेतू पूर्ण होतोय, त्याला हवं तेच तुम्ही करताय. म्हणून रागात दिलेलं उत्तर नेहमी चुकीचं असतं. रागात नेहमी विचार करण्याची क्षमता संपते. मी पाहिलं असेल, जी लोक शांत असतात तेच खरे विजेते असतात. महात्मा गांधीजींनी सुद्धा सांगितलं आहे, शांत राहणे हा सगळ्यात उत्तम उपाय आहे. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा समोरच्याला तुम्ही दाखवून देता की त्याच्या बोलण्याचा तुमच्यावर काही फरक पडला नाही. तुमच्यातला आत्मविश्वास आणि ताकद दिसून येते. तुमच्या शांत राहण्यामुळे तुमची बुद्धिमत्ता दिसून येते. या दुनियेत जे महान आणि सक्सेस लोक आहेत त्यांनी त्यांची शक्ती चुकीच्या ठिकाणी लावली नाही. बेइज्जतीचा बदला घेण्याचा मुद्दा दुसरा, बेइज्जतीचं उत्तर गप्प राहून द्या. तुम्ही त्यांना दाखवून द्या की तुम्ही किती हुशार आहात. शांतता ही एक अशी भाषा आहे की त्याला समजदार लोकच समजतात. समोरचा तुम्हाला बेइज्जत करत असेल तर त्यावेळी तुम्ही शांत राहा आणि हसून विषय संपवा. त्यावेळी समोरचा हैराण होईल आणि त्याचा प्लॅन फसेल. तुमचा फोकस योग्य ठिकाणी असला पाहिजे. तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे? सक्सेस होणं, खुश राहणं, आपली स्वप्न पूर्ण करणं या गोष्टी करायच्या आहेत. नको त्या वादात अडकत राहिला तर तुम्ही तुमच्या स्वप्नापासून दूर जाल. म्हणून नको त्या वादात न अडकता आपल्या स्वप्नाकडे फोकस करा. ज्याला आपल्या स्वप्नांपर्यंत पोहोचायचं आहे तो व्यक्ती रस्त्यावर आलेल्या दगडाकडे कधीच लक्ष देत नाही. सायंटिस्ट अब्दुल कलाम, सचिन तेंडुलकर यांना सुद्धा बेइज्जतीचा सामना करावा लागला, पण त्यांनी अशा लोकांच्या नादी न लागता आपल्या कष्टाने, आपल्या मेहनतीने लोकांना उत्तर दिली. कोणी तुम्हाला बेइज्जत करत असेल तर त्यावेळी हा विचार करा की ही वेळ आहे का मी माझा वेळ वाया घालवण्यात. मुद्दा चौथा, गप्प राहणे हे सगळ्यात मोठी ताकद आहे. तुमच्या बेइज्जतीचा बदला शब्दाने नाही तर तुमच्या सक्सेसने द्याल तर सगळ्यात मोठं उत्तर असेल. शांत राहून समोरच्या गालावर थप्पड मारा.
जर कोणी तुम्हाला म्हणत असेल की तुझ्याने हे नाही जमणार, तर त्याच्यासोबत वाद घालत बसू नका. तुमच्या कामाने, तुमच्या मेहनतीने तुमचा सक्सेसने दाखवून द्या. त्याचा शब्द खोटा ठरेल तेव्हा तुमच्यासाठी हा क्षण सगळ्यात मोठा क्षण असेल. मुद्दा पाचवा, कधी कधी उत्तर देणं सुद्धा गरजेचं असतं, पण योग्य वेळ आल्यावर योग्य पद्धतीने उत्तर द्यावं. शांत राहणं नेहमी योग्य असतं, पण याचा अर्थ असा नाही की प्रत्येक वेळी शांत राहिलं पाहिजे. जेव्हा गोष्ट आपल्या आत्मविश्वासाची आणि हक्काची येते तेव्हा आपल्याला बोललंच पाहिजे, पण ती योग्य पद्धतीनं योग्य वेळ आल्यानंतर बोलावं. रागाने दिलेलं उत्तर नेहमी नुकसान करतं, म्हणून वेळ आले की योग्य पद्धतीने योग्यरित्या उत्तर दिलंच पाहिजे. मुद्दा सहावा, बेइज्जतीचा बदला घेण्यासाठी आपलं अस्तित्व ही खूप मोठी गोष्ट आहे. तुमचं अस्तित्व एवढं मजबूत करा की बोलणाऱ्याने विचार करून बोललं पाहिजे. तुमची शक्ती, तुमचे विचार तुमच्या आत्मविश्वासामध्ये असलं पाहिजे. बघा, एक म्हण आहे, वाघ कधी कुत्र्यांशी भांडण्यात वेळ वाया घालवत नाही. त्यासाठी आपली शक्ती छोट्या छोट्या भांडणात वाया घालवू नका. कोणी तुम्हाला बेइज्जत करत असेल तर त्यावेळी स्वतःला सांगा की ही माझी कमजोरी नाही, ही माझी ताकद मी बनवणार आहे. आणि आपली शक्ती वाया न घालवता आपल्या करिअरकडे फोकस करा. शांत राहणे ही अशी ताकद आहे की तुम्ही विजेता होऊन त्याच्यातून बाहेर पडणारच. म्हणून आपली ताकद छोट्या छोट्या भांडणात, वादात ताकद वाया घालवू नका. आपल्या शक्तीचा वापर योग्य ठिकाणी करा. ज्याला आयुष्यात खरंच काय करायचं आहे ना, ते लोक कुठल्याही वादात भांडणात अडकण्याचा प्रयत्न करत नाहीत. आणि तुम्ही या सहा गोष्टी कराल ना, आपल्या बेइज्जतीचा बदला नक्की घ्याल.